हस्ते आदरणीय मामांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
आजच्या
यानंतर पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सन्माननीय प्रतापराव बाबा पाटील यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. अनिल शेठ काळंगे यांना मी विनंती करतो, आपण आबांचा सन्मान करावा.
प्रताप बाबा पाटील यांचा सन्मान होतोय आखाड्यावरती. आजच्या मैदानचे आयोजक आणि तक्रारवाडीचे माजी सरपंच अनिलजी काळंगे यांचा सन्मान करीत आहेत आखाड्यावरती.
पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सन्माननीय सचिनजी सपकाळ यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. सचिनजी सपकाळ यांना विनंती आहे, आपण सन्मानाचा स्वीकार करावा. अनिल शेठ काळंगे यांच्या शुभ हस्ते पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सन्माननीय सचिनजी सपकाळ यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. यानंतर इंदापूर पंचायत समितीचे माजी सदस्य तथा पुणे जिल्हा परिषदेचे आदर्श सरपंच पुरस्काराने गौरवण्यात आलेलं युवा नेतृत्व सन्माननीय तुकारामजी बंडगर यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांना विनंती आहे, सन्मानाचा आपण स्वीकार करावा.
उजनी ज्वेलर्स
पाय सोड नको.
आयोजित लोकप्रिय आमदार, दमदार आमदार, इंदापूर तालुक्याचे एक मुलक मैदान तो म्हणजे दत्तात्रय मामा भरणे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून प्रथमच माननीय श्री अनिल शेठ काळंगे माजी सरपंच तक्रारवाडी आणि त्यांच्या सहकार्याने पहिल्यांदाच मामा या ठिकाणी मैदान घेतलेलं, अतिशय सुंदर नियोजन केलेलं.
ए पाय सोड नको.
पण निमित्त आहे तुमचा वाढदिवस.
उठकी
मामा मामा तुम्ही नाही म्हणला तरी आम्ही शांत बसणार नाही.
हात नाही पण हात हो, पण हात मागे
मामा तुम्ही आवाज द्या, मी कुस्तीसाठी काहीच करायला तयार आहे, असं प्रत्येक वेळेला मामांचे वाक्य आहे. काजलला हनुमान पवारनं तालीम मानली, मामांनी फार मोठं योगदान दिलं तालमीसाठी.
उठे सर.
ओंकार मात्रे आलेला आहे, तर जोडीदार आला का ओंकारचा?
झाले झाले
भिगवणला सराव आलाय. ओंकारचा जोडीदार वगैरे आला. ओंकार सर पुढं पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लावायची आपल्याला. आत गर्दी करू नका आता, आत गर्दी कुणी करायची नाही. जेवढ्या कुस्त्या तेवढे पंच, बाकीचे बाहेर बसायचं सगळ्यांनी. सुंदर मैदान आणि सुंदर कुस्त्या जोडलेल्या आहे. ए फटाकडे लांब लाव रे बाळा, फटाकडे लांब लाव जरा, काहीतरी गडबड करशील तो. तोफवाली लांब लावा. ओंकार मत्रे आला. समाधान खमगाळ हात वरती कर. केतकी गावचा आलेला. एक भव्य आणि दिव्य मैदान या तक्रारवाडीत प्रथमच एवढं सुंदर मैदानचं आयोजन नियोजन केलेलं आहे. मामांच्या हस्ती कुस्ती लागणार आहे ओंकारची खामगाळ बरोबर आणि प्रतापबाबा पाटील कळस.
आणि मामांच्या शुभ हस्ते आखाड्यावरती आले मामा आणि त्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागली.
ते सुद्धा आखाड्यावरती आबा.
प्रतापबाबा पाटील आपण आखाड्यावरती या.
सन्मान्य सचिनजी सपकाळ, सन्मान्य तुकारामजी बडगर या मान्यवरांनाही विनंती आहे, कृपया आपण मैदानामध्ये यायचे.